नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीला आता रंग चढू लागला आहे. आरोप प्रत्यारोप चिमटे सुरू झाले. लोकसभा निवडणुका पहिले दोन टप्पे विदर्भातले, दोन टप्प्यामध्ये उमेदवारी अर्ज भरणं वगैरे आटोपलाय. तिसरा टप्पा पश्चिम महाराष्ट्रात आहे, चौथा मराठवाड्यात आहे आणि शेवटचा म्हणजे पाचवा हा मुंबईमध्ये. म्हणजे चुरशीच्या मारामारीच्या निवडणुका या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात आहेत. पण त्या तिसऱ्या टप्प्याची उमेदवारी अर्ज भरणं वगैरे सुरू झालं आहे. त्यामुळे आता लढाईला रंग आला आहे, धार आली आहे. तसे आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. आता बारामतीचे लोक पवारांच्या मागे उभे राहतात असं अजितदादा म्हणाले होते. त्याच्यावर शरद पवारांनी चिमटा काढला. शरद पवार म्हणाले, बारामतीचे लोक उभे राहतात हे खरं आहे, परंतु दोन पवार आहेत. पवारामध्ये दोन पवार आहेत. एक पवार म्हणजे मूळ मूळ पवार, ओरिजिनल पवार, आणि दुसरा पवार म्हणजे बाहेरून आलेला पवार. तर मूळ पवार म्हणजे सुप्रिया सुळे आणि बाहेरून आलेले पवार म्हणजे सुप्रिया सुनेत्रा पवार. सुनेत्रा या अजितदादांच्या पत्नी आहेत आणि ते लढतायत, त्यांच्या विरोधात सुप्रिया सुळे लढतायत. बाहेरून आलेले पवार म्हणजे सुनेत्रा पवार. ओरिजिनल पवारांच्या मागे लोक राहतात असं पवारांनी <laughs> सुचवलं. त्याची जोरदार चर्चा आहे की शरद पवारांनी पवारामध्येच विभाग विभागणी केली आणि आपली मुलगीच आणि तिच्याच मागे बारामती कशी उभी आहे हे हे दाखवून सांगून टाकलं. पण हे चिमटे तर आहेत, पण टीका टीका आता जोरदार सुरू झालेली आहे. कोल्हापूरमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज उभे आहेत महाविकास आघाडीच्या वतीने. त्यांच्या विरोधात महायुतीचे sanjay mandlik उभे आहेत.
म्हणजे संजय मंडलिक सध्या विद्यमान खासदार आहेत भाजपचे, ते पुन्हा लढत आहेत. तर शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यात टक्कर आहे. एका प्रचार सभेत संजय मंडलिकांनी कोल्हापूरच्या गादीचा विषय काढला. कोल्हापूरच्या गादीच्या वारसा हक्कावरून जुना वाद उकरून काढल्याने कोल्हापूरमध्ये मोठी प्रचंड रिॲक्शन आहे. हे संजय मंडलिक म्हणाले की बाबा कोल्हापूरच्या गादीचे वारस श्रीमंत शाहू महाराज छत्रपती नाहीत, हे दत्तक आले आहेत, जनताच वारसदार आहे कोल्हापूरच्या गादीची, असं संजय मंडलिकांनी म्हटलेलं आहे. श्रीमंत शाहू महाराज छत्रपती कोल्हापूरच्या गादीचे वारस नाहीत या त्यांच्या वक्तव्यावरून कोल्हापूरचं राजकारण पेटलं आहे. म्हणजे राजावरच, म्हणजे आता कोल्हापूरच्या गादीचा राजाच आहे शाहू महाराज, त्यांनी हे असं वक्तव्य केल्यामुळे ते प्रचंड टीकेचा विषय झाले आहेत. काँग्रेसने तर याच्या हा इश्यूच केला आहे. काँग्रेसचे नेते सतेज सतेज पाटील म्हणाले की बा हा कोल्हापूरच्या गादीचा अपमान आहे, संजय मंडलिकांनी माफी मागितली पाहिजे, जनता त्यांना धडा शिकवेल वगैरे असं बोललेच सतेज पाटील. परंतु संजय मंडलिक मात्र आपल्या विधानावर ठाम आहेत. संजय मंडलिकांचं म्हणणं आहे मी माफी मागणार नाही, मी खरं तेच बोललो आहे, माफी मागायचा प्रश्नच नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हा वाद कसा पुढे पेटतो ते त्याच्यावर लक्ष राहील महाराष्ट्राचं. परंतु राज्याचे मंत्री आणि अजितदादा गटाचे नेते हसन मुश्रीफ हे तिथलेच त्याच गावचे आहेत. हसन मुश्रीफांनी शाहू महाराजांना एक एक विनंती केली आहे, सूचना केली आहे की बाबा तुम्ही निवडणूक लढवू नका. हसन मुश्रीफ म्हणाले की बाबा मी महाराजांना मागे सांगितलं होतं की तुम्ही राजकारणात पडू नका, निवडणूक लढू नका, निवडणूक लढवाल तर उद्या राजकारणात ओढले जाल, लोक नाही नाही ते बोलतील, विनाकारण वादात ओढले जाल. परंतु महाराज लढतायत महाविकास आघाडीच्या वतीने, बहुतेक ते काँग्रेसच्या तिकिटावर लढतायत.
त्यामुळे आता फटाके महाराजांना सुरू झाले. हसन मुश्रीफ म्हणतात अजूनही फेरविचार करा, परंतु महाराज आता मैदानात उतरले आहेत, तलवार घेऊन उतरले आहेत. लढाई होणार कोल्हापूरच्या गादीसाठी. शेवटी राजा असो, शेवटी लढाईचा ती लढाई आणि ही लोकशाहीची लढाई दोन्ही लढाईच आहेत. हे वाद जे आहेत हे अप्रिय वाद टाळले पाहिजेत, परंतु ते ते शक्य नाही असं दिसतंय दिसतंय राजकारणात. ओलं सुकं सारं, everything is fair in love and war and politics असं म्हणतात, तेच होताना दिसत आहे. ते ही सुरुवात आहे. अजून महिना दीड महिना निवडणुका आहेत. टीका टिप्पणी कसं कसं होते ते आपण पाहूया. म्हणजे एकूण तुम्हाला काय वाटते, कोल्हापूरच्या राजे महाराज श्रीमंत शाहू छत्रपती यांना या वादात ओढणं योग्य आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.